Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तालुका पोलीस ठाण्याच्या निष्काळजीपणाविरुद्ध विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन. आंदोलनकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल. दिनांक 31 जुलै 2025 रोजी सोलापूर तुळजापूर रोडवरील बेकायदेशीर बायोडिझेल वाहतूक करणारा टँकर क्रमांक MH 12 TV 8481 याबाबत 112 वर कॉल करून तालुका पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आला होता. मात्र या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष करत तालुका पोलीस ठाणे कोणतीही चौकशी न करता पहाटे 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास संबंधित गाडी सोडून देण्यात आली. यामुळे बेकायदेशीर व्यवसायाला पोलीस संरक्षण असल्याचा संशय बळावला आहे. या प्रकाराचा निषेध म्हणून 7 ऑगस्ट 2025 रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय IG office Kolhapur येथे बहुजन पॅंथर सेनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पत्रव्यवहार करून हे आंदोलन शांततेत करण्याची तयारी सुरू असतानाच आंदोलनास काही तास आधी शहापूर पोलीस स्टेशन येथील काही पोलीस कर्मचारी यांनी कार्यकर्त्यांना विनाकारण ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आंदोलनात चार व्यक्ती असताना सुद्धा मुद्दाम पोलिसांच्या विरोध असलेले आंदोलन चळवळ थांबवली. या आंदोलनात बहुजन पॅंथर सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सोहेल जहागीरदार, संस्थापक अध्यक्षा निशाताई बचुटे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष समीर फुलारी, जिल्हा कार्याध्यक्ष सैफेन मुजावर उपस्थित होते. संबंधित बायोडिझेल टँकर प्रकरणी सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी बहुजन पॅंथर सेनेच्या वतीने करण्यात आली. तसेच आंदोलकावर दाखल करण्यात आलेले गुन्हे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. अन्यथा 15 ऑगस्ट 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या घरासमोर आत्मदहन करण्याचा इशारा बहुजन पॅंथर सेनेच्या महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सोहेल जहागीरदार यांनी यावेळी दिला. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
अवैध बायोडिझेलचं टँकर 112ला कॉल करून आम्ही तालुका पोलीस स्टेशन येथे लावण्यात आलो होतो. 4 ते 5 तासाच्या अवघ्या एवढ्या काळामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे गाडी सोडण्यात आली. कुठलीही त्या टँकर संदर्भात चौकशी केली नाही. त्या संदर्भात आम्ही IG ऑफिसमध्ये पत्रव्यवहार केलं होतं की आम्ही 7 ऑगस्टला आंदोलन करणार आहेत म्हणून. तर आज 7 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही IG ऑफिससमोर हे आल्यानंतर आंदोलन करण्यासाठी आम्हाला शहापुरी पोलीस स्टेशनवाल्यांनी आंदोलन करायला दिले नाही आणि आमच्यावरच त्या खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही 4 जण होतो, फक्त 4 जण. यामध्ये पोलीस प्रशासन आम्हाला दाबत आहे आणि आमची चळवळ जे चालू आहे ते चळवळ संपवण्याचा प्रयत्न पूर्णपणे पोलीस प्रशासन करत आहे. पोलिसाच्या विरोधात हे आंदोलन होतं, त्यामुळे पोलीस बांधव एक होऊन आमचं आंदोलन उधळून काढलं आणि आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला की यानंतर आमच्यावर आम्ही आंदोलन करू नये म्हणून आहे ना आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी आमची एवढीच विनंती आहे की आमचा खोटा गुन्हा माघारी घ्यावा, आमची जे मागणी होती ते मान्य करावी, अन्यथा येत्या काळात 15 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या घरासमोर आत्मदहन करणार आहे.